T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. मंतरवाडी कात्रज बायपास रस्त्यावर भरधाव वेगाने येणाऱ्या डंपरने ॲक्टिवा गाडीला धडक दिली. त्यावर असणारा लहान मुलगा शौर्य सागर आव्हाळे, वय वर्ष आठ, रस्त्यावर पडला आणि या मुलाच्या आईसमोरच मुलाला डंपरने चिरडले आणि मुलगा जागीच ठार झाला. या घटनेच्या गांभीर्याने मुलाची आई टाहो फोडून रडत होती. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. डंपर चालकाने गाडी बाजूला लावून गाडी सोडून पळून गेला. या भयानक घटनेमुळे संतप्त जमावाने डंपर पेटवून दिला. डंपर पेटवल्यामुळे परिसरात धुराचे मोठमोठे लोट उसळत होते. ज्या ठिकाणी डंपर पेटला होता त्याच्यावरती लाईटच्या तारा असल्याचे निदर्शनास आले आणि लाईट बंद केली. त्यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची वाचली. वरील तारा मात्र जळून खाक झाल्या. यानंतर हडपसर पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळी येताच त्यांनी अग्निशमन गाडी बोलावून लागलेली आग विझवली. शौर्य सागर आव्हाळे याचा मृतदेह ससूनमध्ये पाठवण्यात आला. मंतरवाडी चौकात अशी घटना घडल्याने हजारोंच्या संख्येने नागरिक त्या ठिकाणी जमले होते. हडपसर पोलीस प्रशासनाने सर्व परिस्थिती आटोक्यात आणली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.